120ला.
बरं, आणि ती स्वामींची पाटी आहे ते?
हां, स्वामींचं ते मॅट आहे ते 1800.
ओके, बरं, काय प्राईज आहे यांची?
हे 350 रुपये.
350.
आणि हे असे घेतात तर हे 300 रुपये येणार. ह्याला डिझाईन नाही आहे.
ओके ओके, हिची काय प्राईज आहे?
900.
900 रुपये. ओके, तर असे काही बॅग्स आहेत, तर बॅग. ओके, आणि ह्या फ्रॉकची काय प्राईज आहे?
हा परकर बुरखीचे 1000 रुपयापासून सुरुवात होते.
1000 रुपये. आणि हा नाही ग्रीनवाला?
ही 900.
हां, 900 रुपये ना. आणि किती?
कारण हँडलूम साड्या आहेत ना, सगळ्यांचं फेवरेट प्राजक्ताच्या साडी.
ओके, ही सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे.
हा.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे ठाणे वेस्टला खारकर आळीमध्ये CKP हॉलला. मित्रांनो, 2 दिवसाचं प्रदर्शन आहे, 26 आणि 27 एप्रिल 2025. टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. कोकण बाजारने प्रथमच इकडे फूड fastival पण ठेवलेलं आहे, व्हेज आणि नॉनव्हेज. तर त्याचाही तुम्ही आस्वाद नक्कीच घ्या. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, आता मी आहे ना ठाणे वेस्टला आलेलो आहे आणि ठाणे वेस्टला CKP हॉलमध्ये ना मित्रांनो 2 दिवसाचं प्रदर्शन चालू आहे आणि हे प्रदर्शन 26 आणि 27 एप्रिल आहे. सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत आहे. गावरान सुगरणीचा फूड fastival कोकण बाजारने भरवलेला आहे. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल बघायला मिळतात. चला मित्रांनो, आता मी आहे ना CKP हॉलला फर्स्ट फ्लोअरला आलेलो आहे आणि ते कोकण बाजार मंच भरवलेला आहे. तर हा पहिला स्टॉल आहे आणि पहिल्या स्टॉलवरती आपल्याला आहे ना आंबे बघायला मिळतात आहेत. 500 रुपये, 800 रुपये, 1000, 1200 आणि 1400 असे प्रत्येक साईजनुसार त्यांचे पैसे आहेत आणि तुम्ही प्रत्येकाची साईज बघू शकता आंब्यांची. तर तुम्हाला आंबे वगैरे घ्यायचे असतील तर या पहिल्या स्टॉलला नक्कीच तुम्ही व्हिजिट करू शकता. आपण आहे ना स्टॉल नंबर 2वरती आलेलो आहे. हॅलो, काय काय आहे स्टॉलवर?
हॅलो, आपल्या स्टॉलवर सगळं काही तुम्हाला भेटेल. इमिटेशन ज्वेलरी आहे, त्याच्यानंतर अँटी टार्निश ज्वेलरी आहे, अँटी टार्निश हुक्स आहेत, ब्रेसलेट्स आहेत, रिंग्स आहेत, आजकाल ट्रेंडिंग असे पोनी कफ्स आहेत आणि हे सनफ्लॉवर क्लिप पर्स आहेत.
आणि स्टार्टिंग आहे
स्टार्टिंग आपल्याकडे ज्वेलरीची स्टार्टिंग 99पासून आहे. आपल्याकडे बॅग्स पण आहेत. बॅग स्टार्टिंग 300पासून आहे.
300 रुपयापासून.
हो, 300पासून 1000पर्यंत.
300 रुपयापासून 1000 रुपयापर्यंत तुम्हाला अशा काही बॅग्स बघायला मिळतील, युनिक आहेत. आणि जर तुम्हाला याच्यामध्ये कोणतेही आवडले. ओके, हिची काय प्राईस आहे?
900.
900 रुपये. ओके, तर असे काही बॅग्स आहेत. तर बॅग्स किंवा तुम्हाला ज्वेलरी आवडली असतील ना तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता. स्टॉल नंबर आहे 2. Thank you. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे तुम्हाला शेवया, कुरड्या वगैरे बघायला मिळते. तसेच त्यांना शेंगदाण्याची चटणी आहे 40 रुपये. असे शेवया कुरड्या जर तुम्हाला हे घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही स्टॉल नंबर 3 इकडे येऊन व्हिजिट करू शकता. आपण ना स्टॉल नंबर 4वरती आलेलो आहे. नमस्कार, काय काय स्टॉलवरती?
नमस्कार. आता खणाचे फ्रॉक्स आहेत लहान मुलींचे आणि असे परकर कुर्ती वरचा पोलका.
ओके परकर पोलका. काय प्राईस आहे याची?
याची 1000 रुपयापासून सुरुवात आहे.
1000 रुपयापासून. बरं.
आणि आमच्या कॉटनच्या बॅग्स पण आहेत, सगळ्या हँडमेड आहेत आमच्या.
कॉटनच्या बॅग्स पण आहे.
ही आमची 2 in 1 bag आहे, म्हणजे तुम्ही 2 in 1 घेऊ शकता आणि तुम्ही ही अशी बॅकपॅकला पण घेऊ शकता.
ओके. अरे वा, मस्त आहे. याची काय प्राईस आहे?
ही 350,
350. ओके. आणि साईड बॅग 200 रुपयाला आहे.
200 आणि ह्या 300.
ओके. आणि ह्या फ्रॉकची काय प्राईस आहे?
हा परकर पोलकीची 1000 रुपयापासून सुरुवात होते.
1000 रुपये. आणि हा नाही ग्रीनवाला, हा 900 रुपये ना.
हां, ही 900 रुपये.
आणि किती वर्षापासून सुरुवात आहे?
हा 5 वर्षात 2 वर्षापासून सुरुवात आहे.
2 वर्षापासून सुरुवात आहे. ओके. 2 ते 10 वर्षापर्यंत.
2 ते 10.
बरं, तर 2 ते 10 वर्षापर्यंत तुम्हाला असे फ्रॉक्स वगैरे घ्यायचे असतील.
आणि लेडीजसाठी पण आहे असं ट्रेडिशनल.
ओके. रिव्हर्सेबल जॅकेट आहे का ते?
हा जॅकेट आहे, म्हणजे तुम्ही जीन्सवर तुम्ही टॉपवर एक फॅन्सीवर एक ट्रेडिशनल तुम्ही टाकू शकता.
ओके. बरं, याची काय प्राईस आहे?
ट्रेडिशनल वेअर पण होऊ. हे 450.
450. बरं. तर रिव्हर्सेबल जॅकेट वगैरे आहेत. लहान मुलांचे तुम्ही परकर पोलका किंवा असे फ्रॉक्स बघितलात तर तुम्हाला हे घ्यायचे असतील तर स्टॉल नंबर 4वर नक्कीच व्हिजिट करा. Thank you. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला महालक्ष्मी स्पेशल चिवडा बघायला मिळतो.
भेळ चिवडा
ओके. कसं आहे हा?
हा 90 रुपये पॅकेट.
90 रुपये पॅकेट आहे. बरं. तसं इकडे चकली पण आहे ना. कसे ते चकली?
मूग चकली 150, 150 रुपये.
मूग चकली 150 रुपयाला. बरं.
आणि सगळ्या प्रकारचे धान्य, पौष्टिक लाडू, मेथी लाडू वगैरे सगळं आपल्याकडे अवेलेबल आहे आणि हे होममेड आहे, घरगुती शुद्ध तुपातले केलेले आहे.
हां, होममेड आहे. काय प्राईस आहे यांची?
200पासून चालू आहे, 300 ग्रॅम.
200 रुपयापासून चालू आहे. 300 ग्राम. तर चालेल. तुम्ही मला चिवडा वगैरे घ्यायचा असेल, चकली आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे लाडू आहेत, तर नक्कीच तुम्ही स्टॉल नंबर 5ला व्हिजिट करू शकता. Thank you. तर आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि 6 नंबर स्टॉल आहे. कोकणी मेवाचा स्टॉल आपल्याला इथे बघायला मिळतो आहे. तुम्हाला फणस पोळी, आंबा पोळी बघायला मिळेल. तसंच पेरू पोळी आहे, कोकम सेल, कोकम आहेत, तसंच कोकम आगळ आहे, सगळ्या प्रकारचे ज्यूस आहेत तिकडे, सगळ्या प्रकारची लोणची आपल्याला बघायला मिळते. पौष्टिक लाडू तुम्ही इथे बघू शकतात. नाचणीचा लाडू आहे, तसंच मेथी लाडू आहे, डिंक लाडू आहे. पुढे आलात तर तुम्हाला आंबोळी पीठ वगैरे बघायला मिळेल. कुळथाचं पीठ आहे, डांगर पीठ आहे, थालीपीठ भाजणे वगैरे आहे, कुळथाचं पीठ, मेथकूट आहे. पुढे आलात तर तुम्हाला इकडे कोवळ्या फणसाची भाजी वगैरे बघायला मिळेल. चीजशेव वगैरे आहेत, पोहा पापड आहे, कुरडई वगैरे आहे, साबुदाणा आहे, साबुदाणा पापड वगैरे आहे, मूग चकली आहे. असे अनेक प्रकारचे तुम्हाला पदार्थ या स्टॉलवरती बघायला मिळतील. तर नक्कीच तुम्ही स्टॉल नंबर 6ला व्हिजिट करू शकता. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. स्टॉल नंबर 7 आहे. नमस्कार. काय काय स्टॉलवर?
माझ्याकडे प्युअर कॉटनचे शॉर्ट कुर्तीज आहे, पॅन्ट्स आहे, स्कर्ट्स असतात.
ओके. आणि किती साईजपासून आहे?
स्मॉल साईजपासून 50 पर्यंत आहे, म्हणजे 5XLपर्यंत.
ओके. आणि काय रेंज काय?
शॉर्ट कुर्तीची रेंज आहे आपली 450 आणि पॅन्ट्स आहेत 550, स्कर्ट्स आहेत 600.
ओके. 600ला स्कर्ट आहे. ओके.
कॉन्टॅक्ट नंबर काय तुमचा?
माझं नाव सविता मोरे आहे. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9930222097.
ओके, ऑनलाईन ऑर्डर घेतात ना?
हो, ऑनलाईन ऑर्डर.
तर ह्याच्यामधलं कोणतंही तुम्हाला कलेक्शन आवडलं ना तर नक्कीच तुम्ही ठाणे CKP हॉलला येऊ शकतात किंवा त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you. आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. 8 नंबर स्टॉल आहे. नमस्कार, काय काय आपल्या स्टॉलवरती?
नमस्कार. मी हँडमेड सोप्स आणि organic skin hair care products बनवते. तुम्हाला तुमच्या त्वचेची आणि केसांची काळजी घेण्यासाठी जे काही प्रॉडक्ट्स लागणार आहेत ते माझ्याकडे अवेलेबल आहेत आणि हे सगळे प्रॉडक्ट्स विदाऊट एनी केमिकल्स आहेत, पूर्णपणे नैसर्गिक आहेत, त्यामुळे कुठलेही साईड इफेक्ट्स होणार नाही आहेत तुम्हाला. तर तुम्ही नक्की या आणि भेट द्या.
ओके, आणि किती रुपयापासून सुरुवात आहे?
तर सोप्सची रेंज आहे आपली 100पासनं आणि प्रत्येक प्रॉडक्टच्या हिशोबाने त्यांचे वेगवेगळे आहे.
ओके, रेंज वाढत जाते. Thank you.
Thank you.
आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, नंबर 9 नंबर स्टॉलवर. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव प्रिया लाड आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे संस्कृती कलेक्शन आणि हस्तकला. संस्कृती कलेक्शनमध्ये तुम्हाला कॉटन कुर्तीज मिळतात. 450पासून आमच्याकडे सुरुवात आहे. Cotton kurtis, dresses, 2 piece, 3 piece collection असतं. त्याच्यानंतर आमच्याकडे हस्तकलामध्ये माझ्याकडे विविध प्रकारचे गिफ्टिंग सोल्युशन्स आहेत. त्याच्यानंतर लग्नाचे पण गोष्टी आपल्याकडे असतात.
बरं, हे ज्वेलरी बॉक्स आहेत ना?
आणि ह्याचे रिटर्न गिफ्ट्स, हो, हे रिटर्न गिफ्ट्स देण्यासाठी आपल्याकडे गोष्टी असतात. तर असं वेगवेगळ्या पद्धतीचे आपल्याकडे बल्कमध्ये पण आम्ही डील करतो.
ओके,
राईट फ्रॉम 20 रुपीजपासून आपल्याकडे रिटर्न गिफ्ट चालू आहे.
बरं, आणि ह्यांची काय प्राईस आहे?
20 रुपयापासून आपल्याकडे सुरुवात आहे जर्मन सिल्वरची.
ओके, जर्मन सिल्वरची 20 रुपयापासून सुरुवात आहे. आणि ह्याची काय रेंज असेल?
ही 450पासून ते 650पर्यंत सुरुवात.
ओके, 450पासून ते 650पर्यंत आहे. आणि जर हे कोणाला ऑनलाईन पाहिजे असेल तर?
ऑनलाईन पाहिजे असेल किंवा ऑफलाईन पण माझं दुकान आहे विलेपार्ले ईस्टला, हनुमान रोड, पार्ले टिळकच्या समोर. आणि ऑनलाईन जर तुम्हाला करायचं असेल तर माझा नंबर आहे 9820846800.
Thank you.
Thank
Stall number 10वरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार, मी दिव्या तेली. ब्रँडचं नाव आहे सप्तरंगी फॅशन. Kokan Bazar प्रदर्शन आहे आज आणि उद्या 2 दिवस CKP hall ठाणेला. भरपूर साड्यांचं कलेक्शन आहे. मी वेअर केलेली जी साडी आहे त्या साडीमध्येच हे एवढे कलर आहेत बघा सगळे पूर्ण.
ओके
हे हँड पेंटेडमध्ये आहेत साड्या, अशा हँड ब्लॉकवाल्या. ह्या 700 रुपये आहे फक्त. प्युअर कॉटन, खादी कॉटन आणि एकदम सगळ्या हँडलूम साड्या आहेत.
ओके, हे विथ ब्लाऊज येणार का ही?
हां, विथ ब्लाऊज असतात. असं रनिंगचा कलर, ह्याच कलरमध्ये ब्लाऊज पीस येतो.
बरं,
साडीची उंची रुंदी खूप असते, जवळजवळ 6 मीटरपेक्षा जास्त साड्या असतात त्या मोठ्या, कारण हँडलूम साड्या आहेत ना. सगळ्यांचं फेवरेट प्राजक्ताचं साडी.
ओके, ही सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे.
हा बॉटल ग्रीन कलर आहे. हे सगळ्या साड्या 700च्या आहेत इथे खाली. ही एक आहे. हा जो पॅटर्न आहे जो बॉर्डरवाला आहे तो 750ला आहे. बाकी प्लेनमध्ये केवढे कलर ऑप्शन्स आहेत बघा सगळ्यामध्ये.
ओके, असे विविध कलर बघायला मिळणार आहे तुम्हाला.
हां,
प्रत्येक ह्याच्यामध्ये खूप सारे कलर आहेत.
ही प्लेन साडी आहे, पूर्ण प्लेन.
ओके, प्लेनमध्ये.
हां, हो, ह्याच्यामध्ये ना ब्ल्यू आणि पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे ते, त्यामुळे तो कलर शेड चेंज झाली आहे.
बरं, ह्याला ड्युएल कलर आहे का? ओके,
प्राईस फक्त 450 रुपये.
450.
ब्लाऊज आहेत आपल्या नेहमीचे.
ओके.
हा 200ची रेंज आहे. 250, 300 ह्या रेंजपासून ब्लाऊज स्टार्ट होतात. सध्या आपल्याकडे 30 एप्रिलपर्यंत ऑफर सुरू आहे, कारण आपला ऑनलाईनचा पण बिझनेस आहे. तर कोणत्याही 3 साड्या घेतल्या की एक ब्लाऊज फ्री आहे.
ओके.
200-250 रुपये किमतीचा 30 एप्रिलपर्यंत. एक्झिबिशनला येऊन बघून पण घ्यायला चांगला चान्स आहे, त्यामुळे इथे येऊन बघून घेऊ शकता. नेहमीप्रमाणे नाईटी, प्युअर कॉटन एकदम नाईटी आणि डबल शिलाई केलेल्या नाईटी आहे. बाटिक आहे, असं सगळे डिझाईनवाले पण आहेत, मिळतात, वेगवेगळे प्रकार मिळतात. हा सिल्वमध्ये आहे, जयपुरी कॉटन शॉर्टमध्ये, ह्याची 350 रुपये.
ओके, शॉर्टमध्ये काय प्राईस आहे याची? 350.
आणि आतून डबल शिलाई केलेले असतात, ओव्हरलॉक आहे काही ठराविक काऊन, बाकी सगळ्यांना डबल शिलाई तर असते. हा आहे लॉंगमध्ये, असंच शॉर्टमध्ये पण येतो लखनवी कॉटनमध्ये 300 350.
ओके, म्हणजे काय रेंज असेल?
ह्यांना आतून ओव्हरलॉक केलेला आहे, मस्त प्लेटेड आहेत. नाईटीमध्ये भरपूर मोठं कलेक्शन आहे. ब्लाऊजमध्येही जसे हे नॉन पॅडेड दाखवले तसेच पॅडेडमध्ये पण आहे. अगदी 200 ते 1200पर्यंतची रेंज असते आपल्याकडे.
ओके, आणि काय रेंज असेल?
त्यामुळे नेहमी कधीही ऑनलाईन घ्यायचं असेल तर माझा फोन नंबर आहे 8767604134.
ओके,
आणि एक्झिबिशन आहे आज आणि उद्या, नक्की भेट द्या. फूड फेस्टिवल पण आहे. छान.
thank you. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि 11 नंबर स्टॉल आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
तर दादा, तुझ्याकडे विशेष करून गेल्या वेळी मी बघितलं माशांचं लोणचं आहे, म्हणजे
हां, त्याच्यामध्ये आपल्याकडे हे कोलंबीचं लोणचं असतं.
कोळंबीचं लोणचं, बरोबर.
हां, हे सुकटचं लोणचं आहे.
हां,
आणि ह्या बाकी अशा चटण्या असतात, रेडी चटण्या.
बरं.
ह्याच्यामध्ये बांगडा चटणी, जवला चटणी आणि बोंबील चटणी, ह्या रेडी चटण्या. दुसरं आपल्याकडे एक स्पेशल म्हणजे ही ताटातली आंब्याची साठ आहेत, फणसाची साठ आहेत, तले फणसाचे घर आहेत, हे लाडू खाजा आहेत, त्यानंतर गावठी पोहे आहेत, ते लोणची आहेत, 11 प्रकारची लोणची आहेत, घरगुती पीठ आहेत सर्व प्रकारची, मसाले आणि चटणी आहेत.
बरं.
इथे सर्व चटणी आहेत, इथे मसाले आहेत, छोट्या पॅकिंगमध्ये पण आहेत, मोठे आहेत. इथे हे आंब्याचा रायता आहे आणि इथे सरबत आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे सरबत आहेत, पाचक आहे, रेडी सरबत आहेत, इथे तिरफळ आहेत. असं हे सर्व आपल्याकडे इथे आहे या स्टॉल.
आणि दादा, कोणाला ऑनलाईन पाहिजे असेल तर काय नंबर आहे?
ऑनलाईनसाठी माझा नंबर आहे 8454813113. या नंबरवरती पण तुम्ही मला ऑनलाईन ऑर्डर करू शकता.
Thank you.
Thank you.
आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला असे फ्रेम्स बघायला मिळतील, 200-250 अशी रेंज आहे त्यांची. तसं इथे पुढे आलात ना तर तुम्हाला असे छोटे दिवेही बघायला मिळतील, 100 रुपयापासून सुरुवात आहे. असे 5 दिवेही बघायला मिळतील. आणि अशी तुम्हाला अखंड दिवे पण बघायला मिळतील. 550, 750, 1350 अशा रेंजमध्ये आहेत. इथे पुढे आला तर अगरबत्ती, धूप वगैरे तुम्हाला शेणाच्या गौऱ्या बघायला मिळतील हे सगळे. आणि पुढेही त्याला तर आपल्याला स्वामींची मूर्ती बघायला मिळतील, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्त्या बघायला मिळतील, तुम्ही ते बघू शकता. जिरे टोप वगैरे आहे. असे युनिक प्रोडक्ट्स तुम्हाला या स्टॉलवरती बघायला मिळतील. जर तुम्हाला याच्यामध्ये कोणतंही आवडलं तर स्टॉल नंबर 13ला नक्कीच व्हिजिट करू शकतात. नाही ना, पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार ताई, काय काय स्टॉलवरती?
नमस्कार. आमच्याकडे ज्वारी, बाजरी, नाचणीचे डाएट चिवडे आणि लहान मुलांसाठी ज्वारी, बाजरी, नाचणीचे रोस्टेड बॉल्स आहेत.
बरं, डाईट चिवडे. ओके, आणि काय प्राईस आहे यांची?
हे भेळचं एक पॅकेट 120 रुपयाला आहे आणि बॉलचं दोन पॅकेट 150ला.
150ला. ओके, जर तुम्हाला असं काही घ्यायचं असेल लहान मुलांसाठी तर नक्कीच तुम्ही आता यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकतात. Thank you.
हे पूर्णपणे ऑइल फ्री आहे.
ऑइल फ्री आहे. ओके, आणि ऑनलाईन तुम्ही ऑर्डर घेतात का?
हां, ऑनलाईन पण देतो.
काय नंबर आहे?
7620871727.
पण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे आपल्याला वडेपीठ, आंबोळी पीठ बघायला मिळेल, नाचणी पीठ आहे, घावण पीठ आहे, उकडे तांदूळ बघायला मिळतील, खाजा, कडक लाडू वगैरे आहेत. तसंच इथे पुढे आला तर शंकरपाळी आहे ना, करंजी आहे, सॉरी करंजी आहेत.
नाही, करंजी आहे.
कसे ते?
ही 160 रुपये 10.
ओके, 10 पीस 160 रुपये. पोहे आहेत इकडे. तसंच इथे आपण पुढे आलो तर आपल्या सगळ्या प्रकारची सरबतं बघायला मिळतील. तिळकुट चटणी वगैरे, खोबरे लसूण चटणी आहे, मेथकूट चटणी आहे, चिकन मटन मसाला आहे. हे असे सगळ्या प्रकारचे तुम्हाला असे कोकणी मेवाचे प्रोडक्ट्स आपल्या दादाच्या स्टॉलवरती तुम्हाला बघायला मिळतील. RV fruits म्हणून त्यांच्या नाव आहे, तर नक्कीच व्हिजिट करा. Thank you. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार दादा, काय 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 आपल्या स्टॉलवर?
नमस्कार. लाकडी घाणा तेल आहे, गाईचं तूप, गूळ, मध, हळद पावडर आणि सगळ्यात चांगलं प्रोडक्ट आपली ते आवळा ज्यूस आणि जांभूळ ज्यूस आहे, ज्याने शुगर आणि ॲसिडिटी हे इश्यू कंट्रोल होतात पूर्ण.
जांभूळ ज्यूस. बरं, आणि काय रेंज आहे यांची?
रेंज, तेलाची रेंज आपल्याकडे 350पासून सुरू आहे आणि बल्कमध्ये घेतलं तर 300, 320ला पण येईल.
हां, बरं, तर इकडे तुम्ही बघितलं तर आपल्याला तूप वगैरे बघायला मिळते. अशा अनेक प्रकारचे तेल तुम्ही इथे बघू शकतात. तर याच्यामधलं काही आवडलं तर नक्कीच तुम्ही दादांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकतात. दादा, कॉन्टॅक्ट नंबर काय?
9167111308.
तर नक्कीच दादाच्या स्टॉलला तुम्ही. चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, स्टॉल नंबर 15. नमस्कार, काय काय स्टॉलवरती?
नमस्कार. माझ्या स्टॉलवर नाईटीचं कलेक्शन आहे. पूर्ण प्युअर कॉटनमध्ये नाईटी आहे. प्लेट्समध्ये आहेत, ए लाईनमध्ये आहेत, बाटिकमध्ये आहेत. 300 350पासून स्टार्टिंग आहे. हे बघू शकता तुम्ही, प्युअर कॉटनमध्ये बाटिक. हे एम्ब्रॉयडरीमध्ये नाईटी आहेत.
ओके
एम्ब्रॉयडरी येणार आणि टू बटन्स येणार. त्यानंतर या प्लेट्समध्ये नाईटी आहेत आणि ह्याला आतून ओव्हरलॉक स्टिच येणार, साईडला पॉकेट येणार. अशा ह्या नाईटी आहेत.
ओके,
हे सर्व नवीन कलेक्शन आहे. त्यानंतर या मिरर वर्कमध्ये नाईटी आहेत, प्युअर कॉटनमध्ये मिरर वर्क. त्यानंतर ह्या अशा बॉक्स एम्ब्रॉयडरीमध्ये आहेत. ह्याला वारली डिझाईन येणार.
बरं, काय प्राईज आहे यांची?
शकता. हे 350 रुपये.
350.
हां, आणि हे असे घेतात तर हे 300 रुपये येणार. यांना डिझाईन नाही आहे, बघू शकता, डिझाईन नाही.
ओके, यांना डिझाईन नाही. ओके,
हां, हे दोन बटनमध्ये येणार. हे सुद्धा प्युअर कॉटनमध्ये. हे एक आहे असे, हे सुद्धा 300 रुपये. सगळं नाईटी 300 रुपये. ह्या सर्व 300मध्ये. त्यानंतर हे नवीन कलेक्शन आणलं आहे, बाटिकमध्येच आहे, प्युअर कॉटन आहे, ए लाईनमध्ये, ए लाईनमध्ये नाईटी आहे, बघू शकता.
काय प्राईज आहे यांची?
याची 550, प्युअर कॉटनमध्ये, प्युअर कॉटनमध्ये नाईटी.
बरं.
त्यानंतर हे असे मिरर वर्क येणार नाईटी. त्यानंतर हे अशा शॉर्टमध्ये नाईटी आहे, अशा शॉर्टमध्ये नाईटी आहे ना. स्लीवलेस पाहिजे तर स्लीवलेसमध्ये पण आहे, स्लीव्ज पाहिजे तर स्लीव्जमध्ये पण आहे.
हो,
हे बघा, हेही 350.
याची काय प्राईज आहे?
आणि ही अशी शॉर्ट घेतली तर 250 रुपये.
350. ओके, शॉर्ट घेतली तर 250 रुपये.
हां हां, शॉर्ट 250 आहे, शॉर्टमध्ये 350 पण आहेत, 300 पण आहे, असे वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आहे.
बरं. ओके.
हे बघू शकता, हे कलेक्शन आहे स्पगेटीमध्ये, ह्या प्लेट्समध्ये. नाईट ड्रेस पाहिजे तर नाईट ड्रेससुद्धा आहे आणि नाईट सूटसुद्धा आहे.
ओके. बरं, आणि आंबे पण ठेवलेत ना तुम्ही?
हो हो, आंबे पण ठेवले आहे, हे बघू शकता.
ओके, तिथे आपण आंबे बघतोय. कसे ते?
हे 900 रुपये डझन आहे. देवगड हापूस आंबा आहे.
900 रुपये डझन.
मी ठाण्यालाच राहते. जर कोणाला हवा असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करू शकता.
ओके, काय कॉन्टॅक्ट नंबर आहे?
देवगड हापूस. माझा नंबर आहे 9969530593.
Thank you. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. तुम्ही ते खाली बघू शकता, ते रेडीमेड वाटतं ना, पण हे रेडीमेड नाही आहे, तर ते त्यांनी तयार केलेलं आहे. ह्याला काय म्हणतात जे तुम्ही खाली ठेवलं आहे?
बॉर्डर रांगोळी मॅट.
बॉर्डर रांगोळी ना? ओके, काय प्राईस आहे त्याची?
हां, ह्याचं 600.
600 रुपये. बरं, तसंच अनेक प्रकारचे इकडे आपल्याला लिप्पन आर्ट बघायला मिळत आहे. ती टी कोस्टर आहेत का?
नाही, हे ॲक्च्युली रांगोळी आहे, लिपण रांगोळी.
रांगोळी आहे पूर्ण.
हां, सेट आहे तो.
ओके, पूर्ण सेट आहे रांगोळीचा. बरं, आणि ह्यांची काय प्राईस आहे?
हे कोस्टर आहे, हे 999ला आहे.
ओके,
ते पण 999, 500, हे 400.
500. ओके,
हे रंगोली आहेत 350 वगैरे. हे कोस्टर्स आहे, कोस्टर, टी कोस्टर्स.
Tea coaster. Okay,
इथे हे हेअर बन जाळी आहे.
जाळी आहे. बरं, क्लॉक आहे, घड्याळ बघू शकतो, लिप्पन क्लॉक आहे.
हां, वड्याची. लिपण क्लॉक आहे. हे गजरे आहेत हे सगळे वेगवेगळे.
ओके, काय प्राईस आहे याची?
हे 120ला.
बरं, आणि ती स्वामींची पाटी आहे ते?
हां, स्वामींचं ते मॅट आहे, ते 1800.
ओके, 1800 रुपये.
आणि ते तोरण आहे.
1800 रुपयाला आहे. तोरण वगैरे आहेत. असे काही लिप्पन आर्टचे प्रकार आहेत. तर याच्यामधलं काही आवडलं तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकतात. आहे ना, पुढच्या स्टॉलवरती आलेला आहे. स्टॉल नंबर आहे 23. नमस्कार, काय काय स्टॉलवरती?
नमस्कार. माझं नाव स्वाती अंबाडे. माझं ब्रँडचं नाव आहे पोशाख. इंस्टाग्रामवर माझं पेज आहे, ते फॉलो करा. आणि माझ्याकडे जयपुरी कॉटन कुर्तीज आहेत, लहान मुलांचे फ्रॉक्स आहेत, शॉर्ट टॉप आहेत, ब्लाऊज आहेत कॉटनचे आणि कॉर्सेट्स वगैरे पण आहेत.
बरं.
आणि मी साड्यांचे ड्रेस वगैरे पण कस्टमाइज करून देते. तुम्हाला इवन माझ्याकडे मटेरियल पण असतं, त्याचेही फोटो मी टाकते, तर तेही तुम्हाला कस्टमाइज करून मिळतील.
ओके. बरं, तर नक्कीच तुम्हाला ह्याच्यामधलं काही आवडलं तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता किंवा इंस्टाग्राम पेजला त्यांना फॉलो करू शकता. Thank you.
Thank you.
आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला ज्वेलरी बघायला मिळतात आहे, महिलांसाठी खास दागिने. हे ऑक्सिडाईज आहेत ना? हे काय रेंज आहे यांची?
आपल्याकडे 550पासून नेक पीस आहेत ऑक्सिडाईजमध्ये. हँडमेड ज्वेलरी पण आपण बनवतो. इरा नाईन क्रिएशन ज्वेलरीचा ब्रँड आहे. फेसबुकला, इन्स्टाला आपलं पेज आहे.
ओके.
नमस्कार, मी सौ आरती तुषार मुसळे. वेगवेगळ्या प्रकारच्या ज्वेलरीच्या डिझाईन्स मी स्वतः डिझायनिंग करते आणि त्या आम्ही बल्क क्वांटिटीवरती बनवतो. होलसेलरित्या आणि रिटेलरित्या सप्लाय करतो. ह्याच्यामध्ये तुम्ही डिझाईन्स बघू शकता. पर्ल ज्वेलरी आहे, ऑक्सिडाईज ज्वेलरी आहे, त्याच्यानंतर क्रिस्टल्समध्ये आपल्याकडे डिझाईन्स मिळतील. टेराकोटा फॅब्रिक ज्वेलरीसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ही सगळी फॅब्रिक ज्वेलरी आहे. खणाचे नेक पीसेस आहेत असे दिसतो. मी तुम्हाला एक दाखवते कलेक्शन, आयडिया येईल. हा खणाचा पीस आहे, त्याच्याबरोबर असे इयरिंग्स येणार. असे वेगवेगळे कलर्समध्ये पण उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर राईस पर्लमध्ये तुम्हाला एक नेकलेस दाखवते, हा पण खूप सुंदर आहे.
काय रेंज आहे याची?
हे 500 रुपयाला येणार नेकलेस आणि त्याच्याबरोबर हा इयरिंग्सचा सेट आहे पूर्ण.
ओके,
आणि त्याबरोबर इयरिंग्समध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे रेंज आहेत. 50पासून ते 100पर्यंत आपल्याकडे इयरिंग्स उपलब्ध आहेत. वेगवेगळं कलेक्शन आहे छान. तर नक्की विजिट करा. Kokan Bazar एक्झिबिशन सुरू आहे सध्या 26 आणि 27 एप्रिल. <laughs> Thank you so much.
thank you. नाही ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि या स्टॉलवरती आपल्याला सतरंजी आहे आणि दोहरही बघायला मिळतं. काय प्राईज आहे यांची?
सतरंजीची तीन प्रकारचे आहेत, म्हणजे तीन साईजमध्ये आहे.
हां,
तर 3 बाय 6ची ती 350, 4 बाय 6ची 430, 5 बाय 7ची 495. आणि ओरिजिनल सोलापूर आहे.
ओके,
कलर जात नाही, कलरची गॅरंटी आम्ही देतो. बाकी तुम्हाला दुकानवाला कलरची गॅरंटी देत नाही सतरंजीची.
बरं.
आम्ही सगळ्या वस्तूची कलरची गॅरंटी देतो.
ओके, आणि हा दोहर कसा आहे?
दोहर डबाला आहे तो 1220 आहे आणि सिंगल आहे तो 850.
बरं, तर तुम्हाला दोहर, पंचे वगैरे पण आहेत.
पंचे वगैरे पण आहे. हां, मोठे साईजचे आहेत आणि जेंट्स लोकांसाठी उपयुक्त असं आहेत एकदम. जेंट्सचा पोटाचा घेर मोठा असतो ना, त्यामुळे छोटा आणि मोठा दोन्ही साईजचे.
बरोबर, मोठे असे दोन्ही साईज आहे.
हां, दोन्ही साईज.
ओके, तर पंचे, दोहर किंवा असे तुम्हाला चादर वगैरे घ्यायचे असेल, सोलापुरी चादर.
हां, हो, सोलापुरी चादर आहे त्या सगळ्या ओरिजिनल 100% सोलापुरी चादर आहे बघा. आणि MRP बघा किती, आमच्या याच्यापेक्षा कमी रेट नाही. आता याची 1090 आहे, आमच्याकडे 750 आहे ह्याची किंमत.
हो, 750.
हां.
ओके, तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. Thank you. आपण आता पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि हे सगळे ब्युटी प्रोडक्ट्स आहेत ना सगळे?
हो, हर्बलचे होममेड प्रोडक्ट आहेत.
हर्बलचे होममेड प्रोडक्ट्स आहेत. तर तुम्ही इकडे बघू शकतात आणि ह्याच्यामधलं तुम्हाला कोणतंही आवडलं तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता.
Thank you. ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपल्याला ना सगळ्या प्रकारचे ज्वेलरी बघायला मिळतात आहेत. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव पूजा नाईक आहे.
किती?
माझ्या ब्रँडचं नाव PSN jewellers आहे. माझे सगळे हँडमेड राहतात ही ज्वेलरी हँडमेड.
ओके, हे कसे आहेत कानातले?
हे कानातलं हँडमेड आहे, मीन्स फॅब्रिक इयरिंग्स आहे आणि हे काही ऑक्सिडाईज आहे.
बरं.
आणि हे इनविजिबल नेकलेस आता खूप चालले हे आहे.
बरं, यांची काय प्राईज आहे?
हे 200, 250, 300.
बरं, तर इकडेही आपल्याला मोत्यांचे बघायला मिळतात आहेत, कुंदनचे पण आहेत.
कुंदनचे पण आहे.
ओके, काय प्राईज आहे यांची?
हे 700चे.
ओके, 700 रुपये. अशा अनेक तुम्हाला फॅब्रिकमध्येही ज्वेलरी बघायला मिळते.
आणि ते बनवून बनवून पण देते मी.
ओके, कस्टमाइज करा.
कस्टमाइज पण.
तसंच आपण पुढे आलो ना तर इकडे आपल्याला असे क्लचेस किंवा असे पाउचेस बघायला मिळतात आहे. मोबाईल पाउचेस हा 350 रुपयाला ना. हे बटवे कसे आहेत?
हे बटवे 450,
450. बरं, आणि हे पाउचेस?
हे 550.
550ला. बरं, आणि
हे वेल्वेटचे बटवे आहेत.
वेल, ओके, कसं आहे हा?
हे पण आहेत.
आता आपण आहे ना पुढे आलेलो आणि पहिल्यांदाच कोकण बाजारमध्ये आपल्याला गावरान सुगरणीचं फूड fastival इथे बघायला मिळणार आहे. फूड फेस्ट आहे आणि इथे तुम्हाला व्हेज, नॉनव्हेज असे सगळ्या प्रकारचे पदार्थ इथे बघायला मिळणार आहेत. त्याच्यामध्ये ना मेनू बघू शकतात तुम्हाला. इकडे स्वीट प्लेटर्स वगैरे, स्वीट सगळं बघायला, पाणीपुरी, पुरणपोळी, आमरस असं तुम्हाला इकडे बघायला मिळेल व्हेजमध्ये. तसंच तुम्ही पाठीमागे बघितला तर पाठीमागे तुम्हाला फिश फ्राय, फिश थाळी असे बघायला मिळतील. तर तुम्हाला मेनू दिसतच असेल डिस्प्लेवरती. तर तुम्हाला काही खायचं असेल आणि जर तुम्ही एक्झिबिशनला भेट दिलात तर नक्कीच तुम्ही इकडे व्हिजिट करू शकता. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.